शनिवार, 15 नोव्हेंबर 2025. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. त्यांनी सर्वदा प्रार्थना करावी आणि खचू नये याविषयी येशूने आपल्या शिष्यांना एक दाखला सांगितला तो असा. एका नगरात कोणी एक न्यायाधीश होता. तो देवाला भीत नसे आणि माणसाला जुमानत नसे. आणि त्याच नगरात एक विधवा होती. ती त्याच्याकडे वारंवार येऊन म्हणत असे की, माझी दाद द्या व माझ्या प्रतिवादाविरुद्ध न्याय करा. पण काही काळापर्यंत तो ते करीना. परंतु नंतर त्यांनी मनात म्हटले, जरी मी देवाला भीत नाही आणि माणसाला जुमानत नाही, तरी ही विधवा मला त्रास देते, म्हणून मी तिचा न्याय करीन, नाहीतर ती नेहमी येऊन मला अगदी रंजीस आणील. तेव्हा प्रभूने म्हटले, अन्यायी न्यायाधीश काय म्हणतो ते ऐका. तर देवाचे जे निवडलेले लोक रात्रंदिवस त्याचा धावा करतात त्यांचा तो न्याय करणार नाही काय? आणि त्यांच्याविषयी तो विलंब लावील काय? मी तुम्हास सांगतो, तो त्याचा न्याय लवकर करील. तरी मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय? चिंतन. आज संत आल्बर्ट महान यांचा स्मृतिदिन. तो नम्र डॉमिनिकन होता. संत थॉमसचा मार्ग सुलभ करीत होता, कारण तो ज्ञानी धर्मपंडित होता. शुभवर्तमानात आपल्याला सातत्याची प्रार्थना याबद्दल प्रभू येशू प्रबोधन करतो. बाळ आपल्या आईचा पदर धरून तिला साकडे घालते व आपली इच्छा पुरी करण्यास सांगते. त्याची इच्छा पुरी होत नाही तोवर तो आईचा पदर सोडत नाही. प्रभू येशूंनी शुभवर्तमानात प्रार्थनेत मागण्याबद्दल सांगितले आहे. आपल्या प्रार्थनेत आपण हट्ट धरत नाही व केलेल्या प्रार्थना सोडून देतो. आज आपण आपल्या प्रार्थनेत चिकाटी ठेवण्यास शिकूया.